हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओला केलेल्या कमेंटसाठी, केलेल्या लाईकसाठी तुमचं खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही केलेल्या लाईकमुळे खरंच उत्साह जो आहे ना व्हिडिओ बनवण्याचा, तो खरंच वाढत असतो त्यामुळे. तर चला, सकाळ सकाळी मस्त छान अशी दिवसाची सुरुवात जी होती ती झालेली होती. सुंदर अशा दिवसाची सुरुवात देवपूजेने केलेली होती व्हिडिओला. तर देवपूजा वगैरे झाल्यानंतर आज नाश्त्यासाठी बरेच दिवसांनी मी खमण बनवलेलं होतं. तर आता नाश्ता जो आहे तो करून घेत आहे. तर सगळ्यांना इथं देते. छान झालेलं होतं खमण. खमणचंही तुम्हाला बऱ्याच वेळेला दाखवलेलं आहे. गावाहून पीठ दळून आणलेलं होतं, मस्त छान डाळी वगैरे तांदूळ मिक्स करून, आणि त्याचं इन्स्टंट पटकन आपण ज्यावेळेस आपल्याला ढोकळा बनवायचा असतो त्यावेळेस टाकायचं आणि मस्त छान असं आपलं खमण जे आहे ते रेडी होऊन जातं वाफून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटामध्ये. तर चला, आपलं पोटापाण्याचं थोडंफार झालं, म्हणजे यांचीही विचारपूस आपल्याला करावीच लागते, कारण इतकी छान आपल्या बाल्कनीची शोभा जर वाढवत असतील तर मग त्यांनाही रोज विचारावंच लागतं. ऊन बऱ्यापैकी येतं. आता जानेवारी महिना आहे ना, तोपर्यंत म्हणजे संपेपर्यंत ऊन जे आहे ना ते पूर्ण बाल्कनीभर दुपारी ना खूप सारं ऊन येतं. त्याच्यामुळे झाडांची पानं खूप पिवळी होत आहे. आणि हे जे चिनी गुलाबाचं झाड किंवा जे ट्रायंगल हार्ट्स आहेत ते लावलेले होते मी या जाळीमध्ये, तर ते त्याला जास्त प्रमाणात ऊन लागत आहे आणि खाली जाळी असल्यामुळे त्याच्यात पाणी जास्त वेळ राहत नाही, माती लगेच कोरडी होते, तर ते खूप सुकून जात आहे. मग त्याला बाहेर काढून ठेवलं, म्हटलं इकडच्या साईडला काढून ठेवते, फक्त दुपारी जे आहे ते त्याचं काम आहे होऊन जाईल, कारण काढून ठेवलं म्हटल्यावर होऊन जातं. 2-3 दिवस झाले चालू आहे माझं सतत की याला व्यवस्थित असं कुठेतरी आपण लावून घेऊया, पण दुपारी नंतर मग परत विसरायला होऊन जातं व्हिडिओच्या वगैरे ते करण्यामध्ये. तर बाल्कनीतलं बाकीचं सगळं आवरून झाल्यानंतर आपण बऱ्याच वेळेला ना मसाला मस्त छान कांदा बिंदा भाजून आहे ना बनवतो भाजी, पण अशा पद्धतीने जर आपण याच्यावरती गॅसवर भाजून कांदा आणि खोबरं याची जर भाजी बनवली ना तर त्याची जी टेस्ट आहे ना भाजीची ती जास्त छान होते. मस्त छान सुगंध जो आहे तो भाजीला येतो, स्मोक आपण म्हणतो त्याला याचा.
गॅसवरती भाजल्यानंतर. तर मग मी कांदे आणि आपलं खोबरं जे होतं ना ते भाजून घेतलेलं आहे आणि तेल थोडंसं हलकं तापल्यानंतर त्याच्यामध्ये मग मी धना पावडर, लाल तिखट, हळद घातलेले आहे. छान मस्त व्यवस्थित तेलामध्ये परतवून जो आपण वाटण करून घेतलेलं होतं ना, कांदा भाजून घेतलेला होता ना, त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. लसूण घातलेला होता वाटणामध्ये आणि एक टोमॅटो पण घातलेला होता. तर मस्त छान मसाला याच्यात तेलामध्ये छान परतवून घेणार आहे. थोडंसं याच्यामध्ये पाणी वगैरे घालून मग झाकण ठेवून आहे ना 2-3 मिनटं मसाला मस्त छान तेल सुटेपर्यंत परतवला ना तर कुठलीही भाजी असो खूप छान होते. तर मग मला आज इथे सोयाबीन बनवायचं होतं. सोयाबीनच्या वड्या मी अगोदर गरम पाण्यामध्ये थोड्याशा शिजवून घेतलेल्या होत्या आणि नितळून त्याच्यातलं पाणी जे आहे ना ते काढून घेतलेलं आहे. आणि मग मसाला त्यानंतर केलेला होता. मसाला छान मस्त तेल सुटल्यानंतर मग ते सोयाबीनच्या वड्या ज्या होत्या त्या याच्यात घातलेल्या आहेत आणि थोडं गरजेनुसार पाणी वगैरे, चवीनुसार मीठ घालून मस्त छान अशी जी आपली याची भाजी आहे ना सोयाबीनच्या वड्यांची ती इथे बनवलेली होती मी आज. कारण आता गुरुवार म्हटलं म्हणजे आठवडी बाजार, मागच्या गुरुवारी ही भाजी वगैरे आणायला काही जाणं शक्य झालं नाही. तर मग भाजी नसली तर बऱ्याच वेळेला बरं आहे घरामध्ये जर असलं तर. आणि सोयाबीनच्या वड्या सिद्धी आणि वेदूला आवडतात, आवडीने खातात. सोयाबीनची भुर्जी म्हणा किंवा आपण खिचडी वगैरेमध्ये पण त्यांना सोयाबीन टाकून दिलं किंवा असं सुकी जी सोयाबीन चिली असते ना तीसुद्धा त्यांना आवडते. मग आता मस्त छान असं दुपारचं जेवण जे होतं ते झालेलं होतं आणि जेवणानंतर सकाळी जे मी काम काढून ठेवलेलं होतं ते म्हटलं आता कंप्लीट करून घ्यायला हवं, कारण उन्हामुळे ना झाडं खूपच खराब होत आहेत आणि कोरडी होत आहेत. त्याच्यामुळे पटकन म्हटलं आता हे काम जे आहे ते करून घेऊया. बऱ्याच वेळेला ना आपण घरातली बरीचशी कामं करतो, पण एखादं काम आहे ना राहून जातं की आता करू नंतर करू या नादामध्ये जरा कंटाळाही होऊन जातो किंवा मग ज्यावेळेस आपल्याकडे वेळ असतो तेव्हा लक्षात पण राहत नाही. तर आता म्हटलं वेळात वेळ काढून पटकन झाडांचं काम जे आहे ते करून घेऊया. याला ना एक नवीन नवीन आयडिया ज्या आहेत ना डोक्यामध्ये असे चालू होत्या माझ्या की कसं मस्त छान असं टांगून याला बाल्कनीमध्ये जे आहे ते अजून छान वाटेल. तर मग याला दोघं बाजूला अशा पद्धतीने अडकवण्यासाठी होतं. तर मग त्याला मी ही रस्सी जी होती ना ती दोघं साईडने मस्त मस्त छान बांधून घेऊया आणि बघायला पण खूप छान वाटेल बाल्कनीमध्ये. तर त्याच्यामुळे मी त्याला अशा पद्धतीने रस्सीने दोघं साईडला बांधून घेतलेलं होतं. ही जाळी ना आणल्यापासून तिचा वापरच होत नव्हता, तर तशीच पडलेली होती. सध्या तर प्लॅस्टिकचा वापर इतकं काही जास्त कोणीच करत नाही, त्याच्यामुळे पडलेले आहे. म्हटलं याच्यामध्ये काहीतरी झाड वगैरे लावून मस्त शो होऊन जाईल म्हणून मी हे लावून दिलेलं होतं. तर शेवटी मग यांची मदत घ्यावी लागली, कारण इतकं वरती मला काही म्हटलं टांगायला व्यवस्थित होणार नाही. तर अशा पद्धतीने इथे समोर मी हे टांगून घेतलेलं आहे. आता हळूहळू म्हणजे याच्यामध्ये पाणी वगैरे राहील ना तेव्हा छान हिरवगार जे आहे ते होऊन जाईल हे झाड पण या दुसऱ्या याच्यासारखंच सेम, कारण उन्हामुळे त्याची जरा वाट लागलेली आहे. पुढे होईल आता हळूहळू व्यवस्थित. तर हे काम मग आवरून मला दुपारी जरा बाहेर जायचं होतं एका ठिकाणी. तर तिकडनं जाऊन आल्यानंतर मग मी कांदे बटाटे वगैरे आहेत ना बाहेरून तिकडनं येता येता घेऊन आलेली होती. आणि जे कांदे बटाटे ठेवायचं फ्रीज खालचं रॅक आहे ना ते सकाळीच व्यवस्थित छान धुवून घेतलेलं होतं मी कांदे भरायच्या आधी, कारण जास्त प्रमाणामध्ये कांदे याच्यामध्ये भरून झाले की परत ते काढून स्वच्छ करणं काही शक्य होत नाही, किंवा ज्यावेळेस मग ती वस्तू खाली झालेली असली त्यावेळेला वेळच्या वेळी जर आपण ती वस्तू स्वच्छ करत राहिलो तर मग छान पण राहते आणि जास्त खराब होत नाही. मग मी सकाळीच तिला मस्त छान धुवून वगैरे क्लीन करून ठेवलेली होती. आता म्हटलं कांदे आणलेले आहेत तर आता पहिले स्वयंपाकाला सुरुवात करायच्या आधी कांद्यांची पिशवी जी आहे ती खाली करून इथली जागा जी आहे ती मोकळी करून घेऊयात. तर मग मी कांदे सोलूनच भरून घेत होती याच्यामध्ये, कारण परत आता धुतलं गेलेलं आहे म्हटलं खालचा रॅक आणि परत त्याच्यामध्ये कांद्याचे छिलके वगैरे पडतात तर परत खराब घाण होते. आणि ज्यावेळेस आपण हे रॅक बाहेर ओढतो ना त्यावेळेस फ्रीजच्या खालीही मग ती घाण जी आहे ती पडत असते. त्यामुळे मग अगोदर कांदे जे आहेत ते सोलून वगैरे व्यवस्थित त्याच्यामध्ये भरून घेते. सोबतच आवळा आणि बटाटेही घेऊन आलेली होती. तर आता आवळ्यांचं सीझन जे आहे ना ते चालू झालेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये आवळे भेटतात आणि बऱ्यापैकी स्वस्तही भेटतात. त्याच्यामुळे आता आवळा जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये आपण सेवन केलं पाहिजे. सकाळी एक आवळा कट करून मस्त छान त्याचा ज्यूस वगैरे पिलं ना तर मग आपल्या केसांसाठी आपल्यासाठी खूप छान फायदेशीर असतं ते. तर मी दरवर्षी आवळ्याचं ज्यूस तर आम्ही करतोच शेवटी, परत गाजरचं, बीटचं, गाजरही येतील आता मस्त आपले सीजनल, तर त्याचं ज्यूसही जास्त नाही पण निदान आपण 15 दिवस तरी वर्षातनं एकदा कंटिन्यू गाजरचं आणि बीटचं ज्यूस तरी पिलंच पाहिजे. तर त्यासाठी मग आता आवळे जे आहेत ते घेऊन आलेले आहेत. आता तुम्हाला दाखवेलच पुढे आवळ्याच्या ज्यूसची रेसिपी वगैरेही. आणि भरून करून एकदाच जर आपल्याला रोज वेळ नसला ना, करून आपण एका बरणीमध्ये भरून ठेवला ना ज्यूस, तरी पण फ्रीजमध्ये आरामामध्ये 10 ते 15 दिवस टिकतं, ते काही खराब होत नाही. फक्त त्याच्यामध्ये पाण्याचा थेंब आहे ना तो जायला नको. अगदी तसंच्या तसं ज्यूस आपण करून बॉटल काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवून द्यायची आणि मग ते छान राहतं 10 ते 15 दिवस. फक्त एक ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि सकाळी रोज घ्यायचं त्याला.
तर दुपारी बाहेर गेलेली असल्यामुळे सकाळची भांडे घासून वगैरे ठेवलेली होती मी, ती लावायची तेवढी राहून गेलेली होती. सिद्धीने चहा ठेवलेला होता आणि मस्त दोघींनी दूधही करून घेतलेलं होतं स्वतःसाठी, पण मात्र मग मला भांडे वगैरे लावायची तेवढी राहिलेली होती, ती आता लावून घेते आणि पुढे मग आपली स्वयंपाकाची जी तयारी आहे ती करून घ्यायची आहे. तोपर्यंत माझी बाल्कनी बघून घ्या. रात्रीचा व्ह्यू म्हटलं तुम्हाला दाखवावा बाल्कनीतला की कसा वाटत आहे, तर मस्त छान वाटत आहे. असेच आता एक दोन अजून आणून बाल्कनी जी आहे ती छान डेकोरेशन जे आहे ते करून घेणार आहे मी. पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच राहील. तर चला ताईंना, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.